नमस्कार पब्लिक, मी तुमचा आदिवासी पोर्या Hushardhum आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. पेठ नगरी ही अंधारात झोपलेली असताना सकाळ सकाळी उठलो मित्रांनो आणि घरीच्या दिशेने निघालो कामानिमित्ताने. इकडे सगळीकडे सुळसुळाट बघायला मिळाला. बस यायला वेळ होता, त्यामुळे मित्रांनो मी चहा आणि बिस्किट घे घेतले. बस स्टँडवरती थोड्याच वेळामध्ये मित्रांनो कळवण डेपोची बस आली. मित्रांनो, ती परिवानी सजवलेली होती दसऱ्यानिमित्ताने आणि सुंदर पण दिसत होती. इकडे आपल्या पेठच्या बस स्थानकावरती पहिल्यांदा मित्रांनो गुजरात राज्याची बस पाहायला मिळाली आणि ती पहिल्यांदा मी बघितली मित्रांनो आपल्या बस स्टँडवरती थांबलेली. इकडे सुंदर असा नजारा बघितला मित्रांनो, निसर्गाचा हा किमिया सुंदर असा हिरवळाची चादर पांघरलेलं आणि दुसरीकडे तर मित्रांनो जणू आकाशातील ढग हे ढ डोंगरांना वाकलेले आहेत. नंतर मग तेथून उतरल्यानंतर मित्रांनो दोघे भाऊ मला घ्यायला आलेत. मग त्यांच्या गाडीवरती बसून मित्रांनो मी घरी आलो. घरी आल्यानंतर लगेच मी आईसोबत माळामध्ये गेलो मित्रांनो. इकडे माळामध्ये आल्यानंतर सुंदर असे आंगरी फुललेले भात बघितले, म्हणजे आंगऱ्या फुटलेले भात पाहिले मित्रांनो. सुंदर असे भात दिसत होते सगळीकडे मस्त. इकडे म्हटलं वाळूक बिळूक गवसून पाहावा, तर आई शोधत होती पण नाही सापडले. मग मित्रांनो मी शोधायचा प्रयत्न केला तेव्हा मला एक छोटेसे वाळूक सापडले, ते मग मी तोडले आणि खाल्ले. शेत वगैरे बघितलं आणि घरीच्या दिशेने जात असताना आज दसरा आहे म्हणून मित्रांनो मी दोन चार आपट्याची पाने तोडून घेतली मग मित्रांना देण्यासाठी. घरी आल्यानंतर मित्रांनो जात असताना ही आपल्या आदिवासी भागातील दसरा पाडण्याची परंपरा पाहिली. मित्रांनो वेळ नव्हता त्यामुळे तुम्हाला सर्व काही दाखवू शकलो नाही. माझ्या प्रोजेक्टचे साहित्य आणण्यासाठी मी घरी गेलो होतो. तर मग मित्रांनो ते झाल्यानंतर मी ह्या दोघांना घेऊन झावला येथे आलो. मग तेथे आल्यानंतर खूप वेळा बसल्यानंतर चार तासांनी मला बस, आपल्या पेठची बस भेटली. मग त्या बसमध्ये बसून निघालो पेठकडे.